गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा, सुखसमाधानाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि माझी सकाळ झालेली आहे. तर सकाळी सहा वाजलेले आहेत आणि घरातलं सगळं झाडून घेतलं आणि त्यानंतर आलेले आहे दार झाडलं आणि दारामध्ये सडा मारत आहे. तर आजचं सगळं मी तुमच्याशी सहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत मॉर्निंग रूटीन शेअर केलेला आहे. तर अकरा वाजेपर्यंत मी माझी काय काय कामं करते आणि माझा कसा कामाचा वेळ जातो हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मग माझं सकाळी जे उठल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत माझं सगळी कामं मी कशी आवरते हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे चालू आहे माझं सडा मारायचं. काय होतं, सकाळी सकाळी दारामध्ये सडा मारलं की मग आंघोळ झाल्यानंतर पटकन लगेच रांगोळी वगैरे काढायला येते, तुळशीची पूजा करायला येते. तर सकाळी आंघोळीला जायच्या आधीच मग मी सगळी घरं झाडून घेते आणि त्यानंतर सडा वगैरे मारते. दारामध्ये छान असं पाणी टाकलं की छान गार मस्त हवा येते. तर इकडे माझं सडा मारून झालेला आहे. आता इकडच्या साईडचं राहिलेलं आहे, तर ते सुद्धा पूर्ण ह्यानी खराट्याने पाणी मारून सगळं पाणी खाली लोटून देत असते आणि त्यानंतर मग आंघोळीला जात असते.
जरी सहा वाजता उठलं तरी मला हे सगळं करायला पावणे सात वाजतात. आणि इकडे बघू शकताय सडा वगैरे सर्व मारून झालेला आहे. इकडचा पायऱ्या, इकडच्या पायऱ्या, तिकडच्या पायऱ्या सगळ्या धुवून घेतल्या आणि आंघोळ झालेली आहे. तर माझ्या अगोदरच मिस्टरांची आंघोळ झाली होती, त्याच्यामुळे त्यांनी येऊन पटकन चहा ठेवला होता आणि दूधसुद्धा तापवून ठेवलं होतं. माझ्या जर अगोदर त्यांची आंघोळ झालेली असेल तर रोज रोज काय होत नाही, पण जर माझ्या अगोदर त्यांची आंघोळ झाली तर त्यांच्या हातचा मला चहा प्यायला मिळतो. कारण ते त्यांचं आवरलं, त्यांची आंघोळ झाली की पटकन स्वामींची पूजा करून घेतात, बाहेर हॉलमध्ये पूजा करतात आणि त्यानंतर चहा ठेवतात, दूध तापायला ठेवतात. मग त्यानंतर माझी आंघोळ होते आणि आंघोळ झाल्यानंतर कधी कधी मला आयता चहा प्यायला मिळतो. रोज नाही पण कधी कधी मिळतो, पण मिळतो. आणि मी नशिबवान आहे की मला नवऱ्याच्या हातचा आयता चहा मिळतो. कसं आहे, रोज नाही पण कधीतरी का होईना, पण आपल्याला पण अपेक्षा असते कोणीतरी आयता चहा द्यावा आणि त्यांना सांगायची गरज नाही लागत. ते सुद्धा सकाळी उठलं की त्यांचं पटकन देवाचं वगैरे आवरतात आणि मग ते चहा ठेवतात, जर माझी आंघोळ झालेली नसेल तर. आणि त्यांच्या अगोदर माझी आंघोळ झालेली असेल तर मग मी पटकन येऊन गॅसची पूजा करते आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवत असते. पण आज त्यांनी चहा ठेवला होता त्याच्यामुळे आज गॅसची पूजा झाली नाही. पण शनिवार आहे, नाही केली तरी चालते, शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी आवर्जून करायची. तर आज काय गॅसची पूजा नाही झाली कारण त्यांनी चहा ठेवला होता, त्याच्यामुळे मग मी आले आणि दुधामध्ये फक्त चहामध्ये फक्त दूध टाकलं आणि तो चहा जो आहे तो उकळून घेतला. मग आम्ही दोघांनी पण लगेच चहा घेतला. ते थोडासा चहा घेतात, ते काही जास्त चहा वगैरे घेत नाहीत, कधीतरीच घेतात, रोज तर घेतच नाहीत. पण आज उपवास होता त्याच्यामुळे थोडासा त्यांना चहा दिला आणि चहा पिले मस्तपैकी बसून पाच मिनटं चहा पिल्यानंतर आत्ता घेतलेली आहे रांगोळी काढायला. सडा मारलेला असले की पटकन रांगोळी काढायला बरी पडते, त्याच्यामुळे सकाळी आंघोळीच्या अगोदरच सडा वगैरे मारून घेते. त्यामुळे लगेच चहा घेतलं की लगेच रांगोळी काढायला येते किंवा तुळशीची पूजा करता येते. दार आधी कधीही घर दार स्वच्छ करावं आणि त्यानंतर आपण आंघोळ करावी. तर असं माझं रुटीन असतं सकाळचं, रोजचं नेहमीचं रुटीन माझं ह्याच पद्धतीनं असतं. तर सकाळी लवकर उठलं की त्यानंतर घरं झाडून घ्यायची, दार झाडून घ्यायचं आणि मग दारामध्ये पाणी वगैरे मारत असते. आणि कधी कधी माझ्या आंघोळीच्या आधी फरशासुद्धा होतात. तर इकडे छान सुंदर अशी माझी रांगोळी काढलेली आहे आणि ही रांगोळी मला खूप आवडते, नेहमी माझ्या दारामध्ये असते. ह्या रांगोळीला कुबेर यंत्र रांगोळीसुद्धा म्हणतात आणि बऱ्याच म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धती प्रत्येकाच्या असतात. माझी ही अशी साधी सोपी पद्धत आहे ही रांगोळी काढायची. कोण सहस्त्रकमळ रांगोळी म्हणतं, कोण कुबेर यंत्र रांगोळी म्हणतं, पण मस्त रांगोळी आहे आणि मला खूप रांगोळी ही आवडते, त्याच्यामुळे ही सोपी रांगोळी आहे आणि मी नेहमी दारामध्ये काढत असते. तर हे कुठलं तरी यंत्रच आहे, पण हे नेमकं कुठलं यंत्र आहे, कोण म्हणतं कुबेर यंत्र, कोण म्हणतं सहस्त्रकमळ रांगोळी, तर असो कुठलं का असेना पण मी कुबेर यंत्रच म्हणत असते. आणि त्यानंतर मग मी छान अशी सुंदर रांगोळी काढून घेतलेली आहे.
जर आपल्या दारामध्ये रोजच्या रोज शुभचिन्हांच्या जर रांगोळी असतील तर खूप घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्याच्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि त्याच्यामुळे आपल्या उंबऱ्याची पूजा, दारामध्ये शुभचिन्हांची रांगोळी, स्वास्तिकची रांगोळी अशा रोजच्या रोज वेगळ्या वेगळ्या रांगोळी असायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या घरामधलं वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न आणि सकारात्मक राहतं. आणि रोजच्या रोज उंबऱ्याची पूजासुद्धा झाली पाहिजे. जर आपण उंबऱ्याची रोजच्या रोज पूजा करू, पूजा करायला किती वेळ लागतं? अगदी पाच मिनटं लागतं. म्हणजे रांगोळी आणि पूजा करायला फक्त पाच मिनटं लागतं. काही नाही, छोटीशी रांगोळी उंबऱ्यावरती काढायची शुभचिन्हांची आणि त्यानंतर आपल्याला अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची असते. तर असं असतं, वेगळं काही करावं लागत नाही, पण रोजच्या रोज ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक गृहिणीने कराव्या. त्याच्यामुळे घरातील वातावरण खूप पॉझिटिव्ह प्रसन्न राहतं आणि घरातल्या व्यक्तींचा माइंडसुद्धा फ्रेश राहतो, घरातील व्यक्तीसुद्धा फ्रेश राहतात आणि प्रसन्न राहतात. तर सकाळी माझं हे रोजचं डेली रूटीन असतं. तर सकाळी ज्यावेळेस माझी आंघोळ होते, चहा वगैरे घेते, त्यानंतर मग मी लगेच दारामध्ये रांगोळी काढते, तुळशीची पूजा करून घेते आणि मिस्टर जायच्या अगोदर माझी नित्य देवपूजासुद्धा होते. तर इकडे पाणी आलेलं होतं ताजं ताजं, त्याच्यामुळे तुळशीला ताजंच पाणी वापरते मी, घरातलं पाणी वापरत नाही. तर काय होतं, ताणी ताजं पाणी आलेलं असतं तर इथं लगेच हे करून तुळशीला पाणी आणलं, मस्त टाकीतलं थंड थंड पाणी नळाला चालू होतं आणि तुळशीला पाणी घातलेलं आहे. तर दोन तुळशी आहेत, दोन्ही तुळशीची पूजा एकाच वेळेस करून घेते आणि लगेच मग त्यानंतर देवपूजा करून घेते. तर काय होतं, शनिवार आहे त्याच्यामुळे ह्यांना फक्त खिचडीच करायची होती, त्याच्यामुळे ते जायच्या अगोदर माझी देवपूजा झाली. माझी बरीच कामं होतात. मिस्टर जायच्या अगोदर माझ्या फरशासुद्धा मी पुसून घेत असते आणि कधी कधी तर सकाळीच पहाटे उठलं की ज्यावेळेस उठते मी त्यावेळेस झाडून वगैरे काढलं की त्याच वेळेस फरशा वगैरे पुसून घेत असते. तर असं असतं, कधीही आपले मिस्टर बाहेर जायच्या अगोदर फरशा वगैरे आणि देवपूजा ही आपली झाली पाहिजे. आणि फरशीसुद्धा ते गेल्यानंतर एक तासाने अर्ध्या तासाने पुसावी, लगे लगेच पुसू नये. जर मिस्टर किंवा मुलं शाळेत गेली असतील तर लगेच मुलं गेल्याच्यानंतर किंवा मिस्टर ऑफिसला गेल्याच्यानंतर फरशी वगैरे पुसू नये लगेच. तर माझं होतं सकाळी लवकर जर उठले तर माझी देवपूजा तर रोजच्या रोज ते जायच्या अगोदरच होती. आपली जर ही नित्याची कामं मिस्टर जायच्या अगोदर झालं तर घरामध्ये बघा खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि त्यांनासुद्धा चांगलं फ्रेश मूडने बाहेर पडायला बरं वाटतं. तर आमच्याकडे कसं आहे, देवघरातल्या देवांची पूजा माझ्याकडे असते आणि बाहेर हॉलमध्ये स्वामी आहेत, स्वामींचा फोटो आहे, तर तेही पूजा त्यांच्याकडे असते, कारण ते सुद्धा नित्यसेवा करतात. त्यांची पूजा झाल्यानंतर ते तारक मंत्र वगैरे म्हणतात. तर त्यांची ती पूजा बाहेर असते आणि इथं माझी असते. तर माझीसुद्धा ते घरी आहे तोपर्यंत पूजा होते, रांगोळी होते, सगळं घरामध्ये असं फ्रेश वातावरण होतं. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा बाहेर जाताना खूप छान वाटतं आणि दिवस त्यांचाही चांगला जातो. तर कधीही आपल्याला जर आपल्या घरातील वातावरण फ्रेश असेल, सकारात्मक असेल तर घरातील माणसांचं मूडसुद्धा फ्रेश आणि सकारात्मक राहतो आणि त्यांचा दिवससुद्धा खूप चांगला जातो आणि आपला दिवससुद्धा खूप चांगला जातो. आणि आपण ह्या सगळ्या सवयी मुलांसमोर केल्या तर मुलांनासुद्धा आपोआप मनाने ह्या सगळ्या सवयी लागतात आणि म मनाने म्हणजे आपले आई आणि वडील काय करतात हे पाहून मुलांना आपोआपच चांगल्या सवयी लागतात. तर स्वामींची सकाळीच पूजा झालेली होती, कारण ह्यांनी सकाळी सातला बाहेरच्या स्वामींची पूजा करून घेतली होती. तर मी लगेच त्यांना म्हणजे आपल्या देवांची नित्य आरती केली. माझी नित्य देवपूजा झाली की रोज नित्य नियमाने गणपतीची आरती असते, वारानुसार देवांची आरती असते. तर लगेच आरती करून झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये धूपसुद्धा फिरून घ्यायचा, त्याच्यामुळे घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतं. रोज आपल्या घरामध्ये नित्य सकाळी आणि संध्याकाळी कापराची धुरी ही फिरवावीच आवर्जून. आपण ज्यावेळेस आरती करतो त्यावेळेस आपल्या जेवढ्या रूम आहेत तेवढ्या सगळ्या रूममध्ये आपण एकदा फेरी मारून यायचं सकाळी आणि संध्याकाळी. आणि जर दोन्ही टाईम नसेल जमेल तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस का होईना पण आपल्याला घरामध्ये कापराची धुरी फिरवलेलं खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे सुद्धा घरामध्ये खूप शांत आणि फ्रेश राह वाटतं आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरामध्ये सदैव राहते. तर इकडे चालू आहे माझं आता त्यांना खिचडी करायला. तर सकाळी आज त्यांना म्हणजे ते डबा वगैरे घेऊन जात नाहीत, कधी नाश्ता करून जातात. तर आज खिचडी आहे, त्यांचा आहे उपवास. तर रात्री लावलेला होता कुकर, तो कुकर त्याच्यामध्ये थोडासा भात शिल्लक राहिला होता आणि मग मी तसाच कुकर झाकून ठेवला होता, कारण जरा जास्त भात राहिला होता. कारण भात आमच्या घरामध्ये मी फक्त एकटीच खाते, एकटीने राहून परत शिल्लक राहिलेला सुद्धा दुसऱ्या दिवशी मलाच खावा लागतो. सकाळी सकाळी ह्यांना लगेच खिचडी करून घेते आणि त्यांचं खिचडी खायच्या होईपर्यंत माझी बाकीची कामं होतात. म्हणजे ते जाण्या अगोदर माझी बरीचशी कामं होतात. आणि उपवास नसेल तर कधी कधी डबा घेऊन जातात, तर डबा डब्याला जी चपाती भाजी असते तीसुद्धा माझी लवकर होते. कारण सकाळी सहाला जरी उठलं तरी माझं बरोबर साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत त्यांचा डबा वगैरे सगळा रेडी होतो, पूजा होतात, फरशासुद्धा पुसायच्या होतात. तर असं माझं हे साडेआठपर्यंत होतं. आणि त्यानंतर मग मी किचन आवरायचं, भांडे घासायचे आणि कपडे धुवायचे हे त्यानंतर होतं. म्हणजे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत माझं टोटली सर्व काम जे आहे रोजच्या रोज नित्यनियमानं होतं. उपासना करायला वेळ लागतो, त्यानंतर जर उपासना करायला घेतली, पण मी बाराच्या टायमिंगमध्ये कधीही उपासना करत नाही, त्याच्यामुळे पूजा वगैरे करते. देवपूजा झाल्यानंतर मग भांडी असतात, किचन ओटा आवरायचा असतो आणि कपडे धुवायचे असतात, तर सगळे कपडे वगैरे धुते आणि उपासना म्हणजे आपली नित्यसेवा जी आहे ती संध्याकाळी करते सहा साडेसहाच्या दरम्यान.
तर असं असतं. सकाळी कधीही माझी नित्य उपासना होत नाही, कारण सकाळी नित्य उपासनेच्या अगोदर मला बाकीची कामं असतात, त्याच्यामुळे नित्य उपासना ही माझी संध्याकाळीच होते. पण ज्यावेळेस पूजा वगैरे चालू असते नित्य आपली देवपूजा, त्यावेळेस आपले स्वामींचं नामस्मरण हे चालू ठेवायचं किंवा तारक मंत्र म्हणत राहायचं. तर असं असतं. तर माझा मैत्रिणीनं ट्रायपॉड जो आहे तो खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मोबाईल मी असं साईडला किचनवरती ठेवते आणि बाकीचं शूट करत असते. बरेच दिवस झालं माझा ट्रायपॉड जो आहे तो व्यवस्थित चा म्हणजे हेच होत नाही, त्याच्यामुळे आज त्यांना म्हणलं सकाळीच, त्यांना थोडासा टाईम होता, ते पावणे नऊला जाणार होते, तर त्यांना म्हणलं मी जोपर्यंत खिचडी करते तोपर्यंत माझ्या ट्रायपॉडला काय झालं आहे ते बघा. तर त्याच्यामुळे तो ट्रायपॉड जो आहे तो त्याचा स्क्रू लूज झाला होता, त्याच्यामुळे तो ट्रायपॉड काही नीट होत नव्हता. त्यांना सांगितलं तर ते म्हणले मला काय ह्याच्यातलं कळत नाही, तुझं तू कर. तर शे शेवटी ट्रायपॉड मीच नीट केला आणि त्यांचं नाश्ता वगैरे झाला आणि ते चाललेले आहेत आता ड्युटीवरती. ड्युटीवरती म्हणजे गावाकडे साईट चालू आहे, त्यांच्या साईटवरती चाललेले आहेत. त्यांनी डबा नाही घेतलेला, पण त्या पिशवीमध्ये जी आहे ती दुधाची किटली आहे. दुधाची किटली रोजच्या रोज त्यांना न्यावी लागते, कारण संध्याकाळी येताना ते दूध घेऊन येतात. दूधसुद्धा गावाकडूनच असतं, गाव आहे इथून पाच किलोमीटर अंतरावर. ते गेल्यानंतर मग मी घरामध्ये आले आणि त्यानंतर लगेच मग मी भांडे होते खूप पडलेले, म्हणजे आपले नाश्त्याचे भांडे होते, चहाचे भांडे होते, ती सगळी भांडी घासून घेतली. आणि त्यानंतर मस्त असं पावणे नऊला छान असं मस्त चहा ठेवला. कारण काय होतं आता खूप कामं असतात, कपडे धुवायचे आहेत, मग मस्त पावणे नऊला चहा ठेवला. एकदा पावणे नऊला चहा घेत असते, नऊ पावणे नऊला चहा घेते आणि त्यानंतर मग मला आणखीन कामाला तय तरतरी येते. तर काय होतं सकाळी सकाळी चहा पिते पण खूप घाई गडबड असते, त्याच्यामुळे मला बसून चहा प्यायला जमत नाही. कामाच्या ह्याच्यात उभा राहूनच किचनपाशीच उभा राहून चहा पित असते. मग ते गेले की मग माझी थोडीशी गडबड कमी होते, ते जाईपर्यंत थोडीशी गडबड असते. तर आम्ही दोघी सासूबाई आणि मी, त्यांची आंघोळ होते तोपर्यंत आणि त्यांना चहा देते आणि मीही चहा पिते. आणि मग ते मिस्टर गेल्याच्यानंतर मग मला निवांत असा बसून चहा प्यायला मिळतो. तर असं प्रत्येक गृहिणीचं असतं, आपल्याला निवांत चहा बसून प्यायचा असतो, पण तसा वेळ रोज मिळत नाही. तर माझंही तसंच आहे. तर सकाळी मला चहा प्यायचा असतो निवांत बसून, पण मिळत नाही, टायमिंग तसा नसतो. त्याच्यामुळे ते गेल्यानंतर मग मी निवांत चहा पिते आणि मग बाकीचं काम आवरते. तर हे तर रोजच्या रोज झालं आहे. हे टिपू आहे, ह्याच्यावर एवढी धूळ होते उन्हाळ्यामुळे, इतकी घरामध्ये धूळ येते की बास. खिडक्या आणि टिपवायला तर रोजच्या रोज ओलं कापड मारावंच लागतं.
निवांत बसून चहा पिल्यानंतर परत आले बेडरूमकडे. बेडरूमवरती सुद्धा बघा, बेडवरती खूप सारा धूळ साठली होती. पसारा नव्हता काही, पण धूळ साठली होती. कारण काय झालं, आता बेडवरती बेडरूममध्ये कोणच झोपत नाही, कारण गरम होतं म्हणून आम्ही हॉलमध्ये झोपत असतो. तर आता बेडरूममध्ये काय झालं, कोण झोपत नाही त्याच्यामुळे बेडरूममध्ये जास्त कोण येतच नाही. मी दिवसभर असते पण संध्याकाळी कोणच नसतं, गरम होतं त्याच्यामुळे. त्याच्यामुळे आज आहे शनिवार, तर शनिवारी बेडवरची सगळी धूळ ही सगळे जे आहे धूळ हे सगळं पुसून घेत असते. तर म्हटलं आज शनिवार आहे तर बेडचीसुद्धा साफसफाई करावी आणि बेडशीटसुद्धा झटकून वगैरे टाकावं. जरी कोण झोपत नसलं तरी धूळ जिथे असते तिथे नकारात्मकता असते, त्याच्यामुळे सगळा बेड वगैरे जो आहे तो वर पुसून घेतला आणि बेडशीट वगैरे व्यवस्थित टाकून दिलं. तर काय होतं, आठ दिवसातनं एकदा का होईना पण आपल्याला बेडशीट वगैरे बदलायचं असतं, धूळ वगैरे असेल तर ती पुसून घ्यायची असते. तर ही सगळी शनिवारची कामं असतात माझी. शनिवारी मी ह्या सगळ्या वस्तू जिथल्या तिथं पुसून ठेवत असते आणि व्यवस्थित करत असते. तर इकडे बेडसुद्धा छान आवरून ठेवला आणि त्यानंतर फरशी वगैरे पुसली. तर काय झालं होतं, हॉलमधली सकाळी फरशी पुसली होती, पण त्यानंतर मिस्टरांनी नाश्ता नाश्ता केला होता बसून, त्याच्यामुळे त्यांनी शेंगा वगैरे खाल्ल्या होत्या फोडून, म्हणजे फराळाचं खाताना. त्याच्यामुळे मी परत एकदा झाडू मारून हॉल पुसून घेतला. बाकीचं सगळं पुसलेलंच होतं, पण हॉल परत ते गेल्यानंतर एकदा म्हणजे बऱ्याच वेळाने एक तास तासाभराने पुसला. तर असं होतं, सकाळी जरी उठल्या उठल्या फरशी पुसली तरी ते जाईपर्यंत थोडी का होईना फरशी घाण होते, त्याच्यामुळे परत पुसून घ्यावी लागते. तर सकाळी काय होतं, हॉल पुसून घेत असते, कारण सकाळी आंघोळीच्या आधी हॉल पुसून घेते, कारण स्वामींचा फोटो आणि स्वामींची मूर्ती जी आहे ती हॉलमध्ये सुद्धा आहे, त्याच्यामुळे ते आंघोळ झाले की लगेच काय करतात, हॉलमध्ये पूजा करून घेतात. त्याच्यामुळे मी हॉल शक्यतो हॉल आणि बेडरूम आंघोळीच्या आधी माझं पुसलेलं असतं रोजच्या रोज नित्यनियमाने. तर लास्ट हा टायमिंग आहे पावणे दहाचा आणि पावणे दहाला माझी फरशी वगैरे पुसून झाली. बरोबर ते पावणे नऊला गेले होते आणि एक तासाने म्हणजे एक तासाभरात माझं बाकीचं सगळं आवरलं. बेडरूम आवरून झाली, भांडे घासून झाले, चहा पिऊन झाला आणि त्यानंतर पावणे दहाचा टायमिंग आहे हा. पावणे दहाला मी फरशी पुसून घेतली. फक्त राहिली होती फरशी हॉलची पुसायची, ती पण म्हणजे डबल पुसली, सकाळी पुसली होती एकदा. तर पावणे दहाला माझं सगळं आवरलं आणि त्यानंतर मी गेले कपडे धुण्यासाठी. कपडे धुवून झाल्यानंतर माझं पावणे अकराला पूर्ण सगळं टोटली काम आवरतं.